हिवाळा म्हणजे तब्येत बनवायचा ऋतू. खाण्यापिण्याचीही मज्जा असतेच, पण एखाद दिवशी थंडी वाढली की उठायला नकोशी होतं. मग टिफिनसाठी घाई गडबडीत झटपट काय तयार होईल? तर आज आपण इथे अजिबात पाण्याचा वापर न करता झटपट अशी तयार होणारी घेवड्याची भाजी पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. सुरुवात करूया. तर घेवड्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी एक पाव किलो एवढ्या घेवड्याच्या शेंगा घेतल्या आहेत. काही ठिकाणी याला वाल्याच्या शेंगाही म्हणतात. तर वाल किंवा घेवडा साफ करताना जो देठाचा भाग आहे तो असा मोडून जे वरची साल आहे त्यासकट अशी ओढून आणायची आणि दुसराही पाठीमागचा भाग असा मोडून तर या बाजूने या पद्धतीने अशी ही साल काढून घ्यायची. आता जेवढ्या तुकड्यांमध्ये करायची तेवढे तुकडे लहान मोठे करायचे आणि तेव्हाही अशी ही साल निघून येते. जी राहिलेली साल असते आपण जेव्हा तोडून तिचे दोन ते तीन तुकड्यांमध्ये करतो तेव्हाही साल निघून जाते. हे पहा, या पद्धतीने अशी साल ओढल्या जाते. तर इथे मी एवढे असे याचे तुकडे करून घेत आहे आणि या पद्धतीने आपण सर्व वालाच्या शेंगा किंवा घेवड्याच्या शेंगा निवडून घेऊयात. तर हे पहा, या पद्धतीने अशा ज्या शिरा आहेत त्या आपण काढून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे तुकड्यांमध्ये असा वाल तोडून घेऊ शकता. तर सर्व वाल या पद्धतीनेच मी इथे साफ करून घेतला, निवडून घेतला आणि सर्व घेवड्याच्या शेंगा अशा तोडून घेतल्या. आता धुवून घेऊयात. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून यातील सर्व पाणी निथळून घेतले. पाणी निथळल्यानंतर आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया एक ते दीड चमचा एवढे तेल. मोठी दीड चमचा तेल घातल्यानंतर तेल गरम झाल्यावर यात पाव चमचा मोहरी घालूयात. मोहरी चांगली फुटली की आता घालूया एक चमचा एवढे जिरे. जिरे तडतडले की पाव चमचा हिंग घालूयात. चांगली चरचरीत फोडणी झाली की मग नंतर एक आठ ते नऊ ठेचलेल्या लसण पाकळ्या थोडंसं परतवून घेऊयात. लसण असा लालसर व्हायला लागला की आता घालूया यात पाणी निथळून घेतलेल्या घेवड्याच्या शेंगा आणि वरून घालूया चवीपुरतं मीठ. त्याचबरोबर एक पाव चमचा एवढी हळद आणि हळद मिठासोबत मस्त अशा या शेंगा मिक्स करून घेऊयात. मोठ्या आचेवर एकदा चांगल्या परतवून परतवून घेऊयात तेलात. चांगल्या शेंगा परतल्या की आता वरून घालूयात एक लहान आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटोच्या फोडी आणि टोमॅटोसुद्धा यात चांगला मिक्स करून घेऊयात. आता मात्र गॅस मंद आचेवर करायचा आहे आणि मंद आचेवर करून यावर झाकण ठेवून एक तीन ते चार मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. तर हे पहा, टोमॅटोसुद्धा मस्त असा मऊ पडला आहे आणि टोमॅटोच्या थोड्याशा पाण्यात आपल्या शेंगाही मस्त शिजल्या आहेत.
तर आता एक शेंग तुम्हाला चेक करून दाखवते. तर या घेवड्याच्या शेंगांमध्ये जो असं बी असतं ते सुद्धा मस्त शिजलं आहे. तर हे पहा, प्रेस करताच त्याचा तुकडा होतो आहे. अशा मस्त शेंगाही शिजल्या आहेत, बी शिजलं आहे म्हणजे जी वालपापडी आहे घेवड्याची शेंग तीही मस्त अशी प्रेस होते आहे. आता यात घालूया आपण पावडर मसाले. दीड चमचा एवढे लाल तिखट घातले, अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा एवढा कांदा लसूण मसाला. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. इथे गावरान मिरची पूड आहे माझ्याकडे म्हणून मी थोडंसं जास्त वापरलं. मिक्स करून घेतले पावडर मसाले. मंद आचेवर एका मिनिटाची वाफ काढून घेऊयात आणि पुन्हा एकदा हलवून घेऊयात. हवा असेल तर तुम्ही यावर थोडासा पाण्याचा शिंपडाही मारू शकता, पण टोमॅटोच्या पाण्यातच या शेंगा मस्त लथपथीत झाल्या आहेत आणि मला अशी कोरडी सुक्की भाजी हवी म्हणून मी अजिबात पाण्याचा वापर नाही केला. वरून दाण्यांचा कूट घालून चांगलं मिक्स करून घेऊयात. एक तीन ते चार मिनटं मंद आचेवर शेंगदाण्याचा कूट घालून परतवून परतवून घेतल्या तर मस्त अशी सुटसुटीत आणि मोकळी आपली घेवड्याची शेंगांची भाजी तयार झाली. आता गॅस बंद करूया. वरून भरपूर चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि मस्त चमचमीत आणि चटपटीत अशी सुटसुटीत घेवड्याची शेंगांची भाजी गरमागरम सर्व करूयात. टिफिनसाठी ही पटकन तयार होते. शेंगा जर आपण रात्रीच निवडून ठेवल्या तर सकाळी पटकन अशी ही वाफेतच घेवड्याच्या शेंगांची भाजी शिजते. आपण इथे अजिबात पाण्याचा वापर नाही केला तरीसुद्धा मस्त चमचमीत आणि मस्त अशा घेवड्याची शेंगांची भाजीही शिजली आहे. अगदी सोप्या पद्धतीने झटपट तयार होते. चपातीसोबत टिफिनसाठी अशीही छान होते किंवा वरण भात असेल, आमटी भात असेल, कढी भात असेल तेव्हाही आपण ही भाजी बनवू शकतो किंवा ताटात एखाद भाजी कमी असेल तेव्हाही आपण ही सुकी भाजी बनवू शकतो. पटकन तयार होणारी घेवड्याची शेंगांची भाजीची रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच चमचमीत रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.